भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: भूतबाधेने त्रस्त आई सोडून गेली, अन घरात माझ्या अनेक दुःखही आली. मार्गात येऊनिया दुःख सारी ती गेली. भगवंताने माझ्या किमया ही सारी केली. माझे नाव राजकुमार विठ्ठलजी भुरे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. जेव्हा आम्ही परमात्मा एक या मार्गात प्रवेश केला तेव्हा माझे आई-वडील, आम्ही तीन भाऊ आणि एक बहीण असा आमचा सहा सदस्यांचा परिवार होता. मार्गात येण्यापूर्वी आम्ही बाबा फरीद, विठ्ठल पंथ, अवधूत पंथ अशा पंथांचा स्वीकार केला होता. माझ्या आईला अमावस्या पौर्णिमेला भूत बाधेचा जरा जास्तच त्रास होत होता. त्यामुळे बरेच नातेवाईक आमच्या घरी यायला घाबरत होते. हा भूत बाधेचा प्रकार नेहमीच सुरू असायचा. माझे वडील त्यांच्या अनुभवातून माझ्या आईच्या अंगातील भूत काढायचे. मात्र तितकी सफलता त्यांना मिळत नव्हती. नंतर भूत बाधेचा प्रकोप माझ्या आईवर इतका जास्त झाला की तिला तिचा प्राण गमवावा लागला. या भूत बाधेने आमची आई आमच्यापासून हिरावून घेतली. त्यावेळेस मी सात महिन्यांचा होतो. माझा मोठा भाऊ रामसागर, बहीण ललिता व मी आमचा सांभाळ बरोबर व्हावा म्हणून माझ्या वडिलांनी पुन्हा लग्न केले व आमच्यासाठी आई आणली. काही दिवसांनी तिलासुद्धा भूत बाधेचा त्रास व्हायला लागला. या भूत बाधेमुळे आमचे कुटुंब फार त्रासलेले होते. आधीच आम्ही आपली आई गमावून बसलेलो होतो. घरात दुःखाचे प्रमाण वाढतच चाललेले होते. माझ्यानंतर आमच्या कुटुंबात मला एक भाऊ झाला. परिवार मोठा झालेला होता. दुःख मात्र कायम होते. काही वर्षांनंतर अचानक माझ्या बहिणीच्या अंगात भूत आले. त्यावेळी ती कदाचित सोळा ते सतरा वर्षांची होती. त्यावेळेस माझ्या वडिलांनी तिच्या अंगातील भूत काढून टाकले, पण ते खूप विचारात पडले. कारण दोन ते तीन वर्षांनी तिचे लग्न करणार होते. समोर जर असेच झाले तर मुलीचे काय होईल अशी काळजी त्यांना वाटू लागली. हे सर्व घडलेलं प्रकरण त्यांनी त्यांच्या मित्राला शामरावजी चोपकर, मु. शिवनाळा, सांगितले. त्यावेळेस शामरावजींना मार्गात येऊन नुकतेच दोन ते तीन महिने झाले होते.
त्यांनी माझ्या वडिलांना या मार्गाबद्दल माहिती दिली. मार्गात प्रवेश करण्याबाबतचा विचार त्यांनी आमच्या समोर ठेवला. आम्ही सर्वांनी होकार दिला. आमच्या परिसरातील मार्गदर्शक श्री मोटघरेजी, रा. पाथरी, ता. पवनी, जी. भंडारा यांच्याकडे आम्ही गेलो. त्यांनी आम्हाला मार्गाबद्दल मार्गदर्शन केले आणि तीन दिवसांची साधी अगरबत्ती लावण्यास सांगितले. खरं सांगतो सेवकांनो, त्या दिवसापासून आमच्या घरी कोणाच्याही अंगात पुन्हा भूत आले नाही व हा प्रकार कायमचा बंद झाला. मार्गात आल्यावर हा सर्वात पहिला भगवंत कृपेचा अनुभव आमच्या घरी आम्हाला बघायला मिळाला. आमच्या घरी दुधाळू जनावरे असल्यामुळे मार्गात येण्यापूर्वी दृष्ट काढावी लागत असे, पण मार्गात आल्यापासून हा प्रकार बंद झाला. सन एकोणीसशे पंच्याण्णव किंवा एकोणीसशे शहाण्णव या दरम्यान आम्ही परमात्मा एक मार्गात प्रवेश केला. आम्ही सहा ते सात महिन्यातच त्यागाचे कार्य घेतले. आमचे त्यागाचे कार्य सुरळीतपणे पार पडले. आम्हाला त्यागाचे कार्य कठीण नाही वाटले, कारण आम्ही आधी अवधूत पंथामध्ये असताना माझे आईवडील वर्षातून दोन वेळा सव्वा महिना करायचे. या मार्गात येऊन भगवंताची कृपा आमच्यावर झाली आणि आम्ही आता भगवंताच्या कृपेने सुखी व समाधानी आहोत. मी शिक्षण घेत असताना मला असे वाटायचे की मला कुठेतरी नोकरी मिळाली पाहिजे. मी बाबांना योग मागत होतो की मला कोणतीही छोटी मोठी नोकरी लागली पाहिजे व त्या दृष्टीने मी प्रयत्न करणे सुरू केले. एके दिवशी मला योग मिळाला व मी आज पंचायत समिती राजुराजी प. चंद्रपूर येथे समग्र शिक्षा अभियान समावेशित शिक्षण उपक्रमामध्ये विशेष शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आता आम्हा सर्व भावंडांचे लग्न झालेले आहेत. काही दिवसांआधी माझ्या पत्नीच्या छातीमध्ये गाठ आलेली होती. आम्ही डॉक्टरकडे गेलो. त्यांनी सांगितलं की ती गाठ औषधीने कमी नाही झाली तर ऑपरेशन करावे लागेल. ही गोष्ट मी माझ्या वडिलांना सांगितली. त्यांनी मला शब्द दिले की बाबा हनुमानजीला विनंती कर आणि योग माग. या दुःखातून दूर व्हायसाठी आम्ही भगवंताचे कार्य केले, औषध सुरूच ठेवले, दवा आणि दुवा या दोन्ही गोष्टी कामात आल्या व ती छातीमध्ये असणारी गाठ नाहीसी झाली. आम्हाला दोन वर्षांचा मुलगा आहे. त्याचा जन्म व्हायच्या एक दोन महिन्याआधी माझ्या पत्नीची सोनोग्राफी केली होती. त्यामध्ये असे दिसून आले की बाळाच्या गळ्यामध्ये नाळ गुंतलेली आहे. डॉक्टरांनी सांगितले की जर नाळ निघाली नाही तर सिझेरियन करावे लागेल. पुन्हा आम्ही ही गोष्ट माझ्या वडिलांना सांगितली. त्यांनी आम्हाला भगवंताचे कार्य करायला सांगितले.
आम्ही भगवंताला योग मागितला व कार्य सुरू असतानाच बाळंतपण झाले, तेही नॉर्मल, सिझेरियन कराची वेळच आली नाही. माझ्या लहान भावाला मुलगा झाला. जवळपास पंधरा दिवसांचा असेल तो. जेव्हा तो लघवी करायचा तेव्हा फार रडायचा, कदाचित त्याला तो त्रास सहन होत नसेल. त्याला डॉक्टरांकडे दाखविले तेव्हा त्यांनी सरळ ऑपरेशन करायला सांगितले. नंतर माझ्या लहान भावाने वडिलांकडून शब्द घेऊन भगवंताचे कार्य केले व योग मागितला. भगवंताने विनंती ऐकली आणि मुलाला ऑपरेशनची गरज नाही पडली व त्याचे दुःख दूर झाले. ही भगवत कृपा फार महान आहे. आपण दिलेल्या नियमांनी वागलो तर भगवंत नेहमी आपल्या पाठीशी आहे आणि मी आभारी आहो बाबा जुमदेवजींचा, ज्यांनी ही महान कृपा आम्हा सेवकांना वाटून दिली व आज आम्ही सुंदर जीवन जगत आहोत. मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानीन असे सत्य वचन देतो व वचनाला कधीही विसरणार नाही. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव राजकुमार विठ्ठलजी भुरे, पत्ता जुनोना, ता. पवनी, जी. भंडारा. मार्गदर्शक श्री मनोहरजी जांभूळकर, सेवक क्रमांक एकोणऐंशीशे सदतीस, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.